मेळघाट व्याघ्र विभागाच्या ढाकणा वनपरिक्षेत्राअंतर्गत येणाऱ्या सुकडीहेंडा जंगल क्षेत्रात एका मोठ्या अजगराने माकडास गिळल्याची माहिती पसरताच वन्यप्राणी प्रेमींमध्ये चर्चेस उधाण आले आहे. प्राप्त माहितीनुसार मेळघाट व्याघ्र प्रकल्पाच्या ढाकणा वनपरिक्षेत्राअंतर्गत येणाऱ्या सुकडीहेंडा जंगल क्षेत्रात वनरक्षक भागात GU Satpute आणि AL Dhande पायी जंगल गस्ती करत असताना अचानक एका मोठ्या अजगराने माकडाला गिळल्याचे त्यांना दिसून आले. अजगराने माकडाला जास्त प्रमाणात गिळल्याचे बघून वन विभागाचे कर्मचारी कोणतीच मदत करू शकले नाही. मेळघाटच्या व्याघ्र विभागाच्या जंगलामध्ये जंगली वन्य प्राण्यांची संख्या अधिक प्रमाणात असून अशा घटना अधूनमधून घडत असतात. हा अजगर जवळपास 10 फुटाचा आणि 50 किलो वजनी असावा अशी शक्यता ढाकणा वनपरिक्षेत्राचे वनपरिक्षेत्र अधिकारी हिरालाल चौधरी यांनी व्यक्त केली आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, मेळघाट.